K D Choudhari Dalimb yard पुणेमधून ज्या वेळेस शेतकऱ्यांना वेगवेगळे अनुभव येतात आणि त्या अनुभवाच्या जोरावरती शेतकरी जागेवरती स्पर्धा करतो की बाबा हे जागेवरती माझं नुकसान होतंय का फायदा होतोय, हा ज्यावेळेस अनुभव पाहायला भेटतो त्यावेळेस शेतकरी खऱ्या अर्थाने इथं आल्यानंतर समाधानी होतो. आज इथं वडशिंगे म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील वडशिंगे गाव आहे. नाव काय आपलं?
सुधीर.
सुधीर व्यवहारे. सुधीर व्यवहारे यांचा हाच माल आलेला आहे. जागेवरती एकशे पाच रुपये मागितला, परंतु आता तेच अनुभव सांगतील की त्यांना जागेवरचा काय अनुभव आला आणि आज मार्केटमधला काय अनुभव आला. तुमचा आजचा अनुभव काय आणि जागेवरती तुम्हाला अनुभव काय आला होता?
जागेवर म्हणजे कटिंग ठरवताना ठरवते ते शंभर प्लस सगळा काढताना पुन्हा मला अडीचशे तीनशे प्लस काढते पुन्हा सगळा.
शंभर प्लस कटिंग ठरलेली असताना अडीचशेनी सुरुवात केली आणि आज इथं पाहिलं तर हे सगळे जे माल ऐंशी रुपये गोटी गेलेली आहे, ऐंशी रुपये गोटी जात असताना हे माल रिजेक्शन मध्ये टाकले गेलेले आहेत आणि रिजेक्शन मध्ये माल टाकत असताना अगदी खऱ्या अर्थानं जो शंभर रुपयापासून स्टार्ट झालेला आहे त्यातलाही तीस चाळीस टक्केच माल घेणार. अगदी शंभरनी गेलेला तो तीस चाळीस टक्केच माल घेणार.
हां,
आणि बऱ्यापैकी आज बागेत पूर्ण बाग ही काढल्यानंतर किती कॅरेट तुमचे साधारणतः निघले होते त्यांनी सॉर्टिंग करून?
म्हणजे जवळजवळ निम्म्या भागात चव्वेचाळीस कॅरेट माल खाल्ला होता.
निम्मी बाग उतरवली त्यावेळेस चव्वेचाळीस कॅरेट ग्राहकांनी काढले आणि दोन लाईनीमध्ये आज त्यांनी इथं किती कॅरेट आणले?
पंचावन्न कॅरेट त्यांचे.
पंचावन्न कॅरेट. म्हणजे अख्ख्या शेतामध्ये दोन लाईनीमध्ये पंचावन्न कॅरेट मार्केटमध्ये आल्यात आणि शंभर रुपयांनी जे नेलेले आहेत ते माल इथं स्टार्ट झालेले आहेत आणि वर एकशे पंचवीस एकशे वीस एकशे वीस रुपये गेलेले आहेत. म्हणजे ॲव्हरेजली जर पाहिलं तर आज मार्केटमध्ये जो शेतकऱ्यांचा फायदा होतोय तो फायदा हा कोण जागेवरती व्यापारी देणार नाहीये. व्यापाऱ्याला अपेक्षा आहे की आपला कसा फायदा होईल. त्यामुळं मी नेहमी सांगतो की मोकळं मार्केटला या आणि शक्य होईल तेवढ्या अशा बिस्किट कलरमध्ये माल तोडा. हा जो बिस्किट कलर आहे त्या बिस्किट कलरमध्ये आतमध्ये माल मजबूत आहे, काळा पडत नाही. पण ज्यावेळेस आपण लाल माल ज्यावेळेस करू त्यावेळेस खऱ्या अर्थाने अशा मालांना आतमध्ये काळे पडायला दाणे पडायला चालू होतात आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं नुकसान इथंच होतं. आता हा पाहिला तर तुम्ही बिस्किट कलर आहे, एखादा म्हणाल की अजून हा तोडा आलेला नाही आणि ह्या असा माल तोडावा, पण ह्या मालांचं डिमांड आता नाही, कारण हा नॅचरल कलर नाही. तुम्ही खतं औषधं कुठंतरी देऊन ह्याला जर कलर आणत असाल तर आतमध्ये ते काळं पडतंय. त्यामुळे शेतकऱ्यांना नम्र आवाहन करेल की आज शेतकऱ्यांचं होणारं नुकसान टाळायचं असेल तर एकदा मोकळं आलं पाहिजे, मार्केट पाहिलं पाहिजे आणि मग जागेवर दिला पाहिजे. आता तुम्ही जागेवरती आणि इतर मार्केटला आणि आजचा अनुभवात काय तुम्हाला बदल वाटतं सगळे?
तर मार्केटला मालच टाकला नाही. पहिल्यापासून तुमच्याकडे माल टाकतो. गेल्या वर्षी जागेवर माल नेतो थोडा, तर तुमच्याकडे कंटिन्यू माल
हा, इतर मार्केटला तुमची जाण्याची इच्छा होत नाही.
येत नाही. जवळ मार्केट आहे सोलापूर तरी जात नाही.
जवळ किती किलोमीटरवर मार्केट आहे?
इथं आम्हाला सोलापूर आहे साठ किलोमीटर,
साठ किलोमीटर यांना जवळ मार्केट आहे आणि पुण्याला जवळजवळ दोनशे एकशे ऐंशी किलोमीटर पुण्याला येत आहेत.
एकशे ऐंशी किलोमीटर.
अशा शेतकऱ्यांना ज्यावेळेस खऱ्या अर्थाने ते समाधान होत आहे, तर मी माझ्या फायद्यासाठी आणा कधीच म्हणलेलं नाही, म्हणणारही नाही. एकदा मोकळं मार्केट पहा, हेच नम्र आव्हान मी माझ्या सर्व शेतकऱ्यांना करेल. धन्यवाद.